दिसतंय का?
व्हिडिओ करला नाही.
सध्या आम्ही धबधबा बघायला चाललेलो आहे. आरळीचा धबधबा असा बघण्यासाठी चाललेलो आहे. आणि आता हे सगळे भात लागवड केलेले आहे, हे सगळे भात लागवड केलेले आहे. आणि आम्ही आता धबधब्यासाठी चाललेलो आहे, आनंद घ्यायला असल्या पावसातून. जोरदार पाऊस आहे तरी पण आम्ही असं वाट काढत काढत चाललो आहे. हे सर्वत्र भाताची शेती आहे. इकडे डोंगर असून सुद्धा भाताची शेती आहे. हे आमची मंडळी सहकारी, हे आमचे तात्या,
काय नाही बघा, धबधबा बघायला चाललोय.
कोण नाही का तिथं?
हे आमचे मित्र सध्या फोनवर व्यस्त आहेत.
लय किती आहेत बघा टोटल?
आणि हा आमचा चिरंजीव.
होय, तिथं आहे किती? देसाई आपले जाधव, आमच्या युनियनचे अध्यक्ष होय.
वातावरण तरी खूपच मस्त आहे धबधब्याकडले.
त्यांच्याकडे वर गेलो, त्यांच्याबरोबर करायला आवडतं.
तर आम्ही चाललोय, तुम्ही या आरळीच्या धबधब्यासाठी बघण्यासाठी, एक पावसाचा आनंद घेण्यासाठी.
बघा की.
असं चिखलातून वगैरे खूपच मजा येते. पाय वगैरे निसटला की मस्तच वाटते असं आपटलं की. तात्या थोडा आपला अनुभव शेअर करतील.
सांगायला लागलायस का व्हिडिओ करायला लागलायस?
अहो चालू आहे, यूट्यूबला चालू आहे ते.
युट्यूबला चालू आहे. ओके, चांगली गोष्ट आहे. काय सांगणार आमचा अनुभव?
काहीतरी थोडं चार गोष्टी सांगा.
काय काय नाही, अनुभवाचं काय नाही आहे.
काय धबधबा वातावरण काय.
बघूया आता पाणी साठ्याचं पुढं करणार.
तर अशा डोंगरातून वाट काढत काढत आम्ही चाललोय.
रीतीने
चाललोय आम्ही वर.
कोणत्या कडापर्यंत आलेलो आहे.
आत्ता सध्या आम्ही पूर्ण भात शेतीतून चाललेलो आहे.
हा सेक्शन लागलेला आहे.
हा किती लागलेला आहे
पायात अडकत आहे तरी सुद्धा ते काढून आम्ही निघालेलो आहे.
काय
पायात ते स्पॉट अडकत आहे.
कसं आणि आमचे हे सहकारी हे थोडं आपलं अनुभव शेअर करतील.
मनोगत व्यक्त करतील.
हां,
रोपशी लागवड टाकायची तेवढी जोडणी करा
थोडं
आणि आमची एक वाटणी धरा यात
लागवड टाकल्याबद्दल का वर चालत आल्याबद्दल
सांगितल्याबद्दल
वाट ठेवली आहे की
प्लीज करून बांधावं चला.
बांधावर खाली
व्हिडिओ चालला आहे खरा, तर ते बांधावून खाली कलाटला नसलो म्हणजे बरं. असं असंच वर जायचं म्हणला ते.
शशिकांत काय झाले, वरती जावं लागतं का? किरणला हाक देणार
तर असं अडचणीतून हा थोडी वाट आहे ही आणि असंच जावं लागणार आहे आपल्याला.
फोन करत मोकळ्या.
ही पाच पाच ह्या पाटानं जाईल.
लय मुश्किलीचं काम करतात. हा ही शेती करायची एवढी सोपी नाही आहे.
ही वाट कशी आहे त्यातून मार्ग काढत चाललो आहे आम्ही.
ही शेती करायची एवढी सोपी गोष्ट नाही आहे, तरी सुद्धा अतोनात प्रयत्न करतात लोक.
होय होय,
रात्री दोन वाजता आम्ही ह्याच खाली आलो.
रात्री दोन वाजता आम्ही यातून खाली आलो.
तुम्ही ना आम्ही
आम्ही आम्ही
मी
एक विनंती आहे आणि व्यवस्थित जा.
पलीकडे ह्या ह्या डागात
काय पराक्रम करायला
अशा प्रकारे
अशा प्रकारे आम्ही जवळजवळ कड्याजवळ आलेलो आहे.
खाली आमचा गाव दिसतोय
हा आपला गाव, हा आपला गाव.
आणि थोड्याच वेळात आम्ही धबधब्याजवळ आलेलो आहे. तर पाण्याचा एक आवाज यायला लागला आम्हाला.
एक आवाज
अच्छा, पाण्याचा असा मोठाच मोठा आवाज यायला लागला. जसं जवळ येईल तसं आम्हाला त्याची उत्सुकता लागलेली आहे.
खाली जायला लागतंय. हे असं ना.
ती वाट आहे ना,
खाली जायला लागतं. आलंय
खाली.
खाली.
हम्म पाय घसरायचं झालं.
थोडीशी आम्ही वाट आता चुकलेलो आहे, तर वाट आहे खाली आणि आम्ही वाट सोडून वरती आलेलो आहे.
खाली लोक
आणि आम्हाला न्याय काय एवढी कंपार नाही आहे. त्याच्यामुळे रस्ता किती ठेव.
किंवा खाली भात वगैरे शेती आहे आणि तिथून वाट आहे, पण आम्ही थोडी वाट चुकलेलो आहे त्या व्हिडिओच्या नादात आणि बोलण्याच्या योगात. अशी ही वाट आहे, अशी ही वाट आहे बघा एकदम. थोड्याच वेळात आम्ही आरळेच्या थोड्याच वेळात आम्ही आरळे धबधब्यामध्ये पोचतोय. अवघे एक पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. मलाही पाण्याचा आवाज येत असेल खळखळ असा वाजणारा. आणि हा बघा समोर धबधबा, पाणी पडत आहे. पुढे जाऊ नको रे. आणि हा बघा धबधबा तुम्हाला दिसतोय का बघा थोडा. तरी वाट अशी मस्त ठेवलेली आहे, तरी काय येण्यास काय हरकत नाही.
पुढे आहे नाही. आणि तुम्हाला आता दिसत असेल धबधबा आणि अतिशय फारच असा सुंदर हा धबधबा आहे आणि अतिशय फारच असा सुंदर हा धबधबा आहे. बघा पाणी किती उंचावून पडतंय, पाणी किती उंचावून पडत आहे बघा, तुम्हाला दिसतंय का बघा. बघा आमचा चिरंजीव फोटो काढण्यासाठी तयार झाला आहे. तर असा हा धबधबा आरळचा निसर्गरम्य वातावरणामध्ये आहे. तुम्हाला आता दिसत असेल. खरोखरच असा निसर्गरम्य वातावरण हा धबधबा आरळे गावाला लाभलेला आहे. तर सर्वांनी ज्या ज्या लोकांना वाटतंय त्यांनी येऊन धबधबा पाहायचा, आनंद घ्यायचा आहे, मजा करायची आहे, पण व्यवस्थित सावकाशरित्या यायचं आहे.
ए कशाला कुठे गेले रे?
आमचे सहकारी पण आलेले आहेत, आता फोटोशूट चालू आहे त्यांचाही. आणि अशा रीतीने तात्यो ए इकडे बघा, ए तात्यो,
हा आहे धबधबा,
खरोखरच असा ह्या निसर्गरम्य वातावरण आपला खूपच मजा येईल. एकदम असा जबरदस्त आहे. मला दिसत असेल माझ्या पाठीमागे
खरोखर पाहण्यासारखा आहे.
खरोखर असा
प्रत्येकाने याचा लाभ घ्यावा.
निसर्गात निसर्गातून जे पाणी येते असे जबरदस्त.
पाण्याचे शहारे अंगावर येत आहेत.
आणि बघा पाण्याचे शहारे लांबपर्यंत येतात.
तिथं जर गेलं, त्याच्यात जर खाली गेलं तर कंबर दुखायची बंद होईल बघा.
तुम्हाला दिसतोय का बघा धबधबा कसा चालू आहे, असा जबरदस्त. आणि ही पाण्यासाठी पाणी चाललेलं आहे एका ओढ्याला मिळतं पाणी हे. आणि आता आम्ही थोड्याच वेळात त्याचा आनंद घेणार आहे त्या धबधब्याखाली जाऊन. आणि पाठ कंबर दुखी जर असेल तर धबधब्याखाली एका मिनिटात त्याचे मॉलिश करून मिळेल असं असं आमच्या तात्याचं म्हणणं आहे. धबधब्याखाली मॉलिश करून मिळेल पाठ कंबर दुखत जर असेल तर.
आणि मोबाईल अक्षरशः भिजायला लागला आहे आमचा पूर्ण त्या शहाऱ्याने आणि त्याच्या धुक्याने. आता तोच प्रयत्न करायला वेळ येणार आहे. सकाळचे एक इंजेक्शन घेऊन आलो कुत्र्यासाठी, तर आता धबधबा खाली उभा राहावं लागेल. चार पाच फटके बसल्यावर चालणार नाही.